का बाय ओळखीचे का?
ती जर ती जर माझी वा- बाजू ती माझी बाजू चुकीची असती ना, ती जर बाजू ती बाजू माझी जर चुकीची असती ना साहेब, तर मला त्यांनी घेतलं नसतं.
नाही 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 ऐका ऐका, अरे ओळखीचे का ते? बाय ओळखीचे का? नातेवाईक आहे माझी ते.
पण माझं माझं सम- तुमचं सं- तुम्ही एक सा- मी पण सामान्य माणूस आहे ना.
मी काय मला माहिती आहे का नातेवाईक आले ते?
माझं म्हणणं काय आहे, ह्यांनी नाही ना- ह्यांनी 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 नाही थांबवलं मला ना, ह्यांनी मला थांबवलं नाही ना, तर मला सीसीटीव्ही कुठे बघायचे.
नाही नाही, माझ्या नातेवाईक आहे का? मी कशा बोलू त्याला?
या जंक्शनला इथं गाड्या थांबवल्या जातात. हे येणारे डंपर, मोठ्या गाड्या ह्यांना थांबवलं जात नाही. ही गाडी बघा, ही दहा टायर गाडी आहे, मिक्सर आहे, या गाडीला थांबवलं जात नाही. आणि इथं सहा टायरच्या गाड्या आहेत, त्यांना इथं ट्रॅफिक वॉर्डन थांबवतात. म्हणजे या ट्रॅफिक वॉर्डनना अधिकार कोणी दिलेत गाड्या इथं थांबवायच्या जंक्शनला? मी बघू शकतो माझ्यासमोर आता ना चार ते पाच गाड्या गेल्या. तुम्ही हे देखील बघू शकता, हा दहा टायर डंपर आहे, मी आर एम सीची मशीन आहे, या गाडीवर पण कारवाई होत नाही. सहा टायर गाडी, एमजीव्ही गाडी असून इथं या जंक्शनला, हे जंक्शन आहे कांजूरमार्ग वाहतूक विभागाचं ऐरोली जंक्शन, ऐरोली फ्लायओव्हरच्या खाली आहे. या जंक्शनला मोठ्या गाड्या थांबवल्या जात नाहीत. ज्यांचे मोठे मोठे हेतू पुरस्कार मला वाटतं त्या गाड्या थांबवल्या जात नाहीत, त्यांचे हेतू पुरस्कार भरलेले असतात. सहा टायर गाडी, एमजीव्ही गाडी असून इथं ट्रॅफिक वॉर्डन गाडी थांबवतोय. ह्याला कारवाई ह्याच्यावरती झाली पाहिजे. ट्रॅफिक वॉर्डन गाड्या थांबवतो, ट्रॅफिक वॉर्डनला अधिकारी कोणी दिलेला आहे? आणि यांना काय विचारायला गेलो, त्यांच्या मॅडम तत्पर होतात आणि उत्तर द्यायला भाग पडतात. मॅडम, मोठी गाडी चालली आहे, गाडीवरती कारवाई होत नाहीये. ही मोठी गाडी चालली आहे, मॅडमना त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. त्यांना काय आहे, सहा टायरच्या गाड्या थांबवायच्या आणि कारवाई करायची, ह्यात जास्त इंटरेस्ट आहे.
काय झालं?
माझी गाडी एमजीव्ही आहे, ट्रॅफिक वॉर्डनने हात दाखवला, त्यांना अधिकार नाही आहेत, त्यांनी मोबाईलमध्ये फोटो काढला, मी गाडी आपली लेफ्टला ओढली.
हा हा
तिथून मोठ्या गाड्या गेल्या, त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई नाही. माझी गाडी एमजीव्ही आहे तरी माझी गाडी थांबवली. थांबवायचा माझा प्रॉब्लेम नाही, थांबवा तुम्ही, पण ट्रॅफिक वॉर्डन माझी गाडी थांबवतो, त्याच्यावरती हा हा कारवाई नाही झाली ना, कशी होईल?
ऐका ना, ते कारवाई झाली, कारवाई केली, जाऊ द्या मग, ते कशाचं एवढे वाढवत जाऊ द्या तुम्हाला.
वाढवायचा प्रश्न असतो साहेब. आज माझी गाडी आहे, मी स्वतः ओनर आहे.
ऐका ऐका ऐका,
माझा ज्या गाडी ड्रायव्हर असताना त्याला पंधराशे रुपये फाईन पडली असती.
नाही नाही, मी काय म्हणतो, आता ते हवालदार होते, ते बोलले की मी हात दाखवला.
हा, कुणी त्यांनी हातच दाखवला ना. बोलवा ना, बोलवा ना, बोलवा ना साहेब.
कोण होते हवालदार होते? हा
हा,
गाडीला सेंटू कोर्ट आहे फाईन होतो माझ्याशी.
हा,
आपण हे असं चुकीचं होतो का? आणि आपण असं बोलतो की नाही दादांना?
मोबाईल दाखवला, मोबाईल इथं सीसीटीव्ही असेल ना, सीसीटीव्ही असेल ना साहेब. आता एवढं कारवाई करायला सांगतायत ना, मला सीसीटीव्ही फुटेज बघायचंय.
हे ऐका ना, तुमचा चुकीचा संदेश गेला तुम्हाला.
काय तुम्ही तुमचं मला हा माझा संदेश चुकीचा नाही गेला, संदेश सरळ गेला माझा साहेब.
ऐका आता, ठीक आहे, तुम्हाला आता काय, तुम्हाला काय फाईन नाही मारणार ना, जाऊ दे, सोडा आता.
त्या जंक्शनला सीसीटीव्ही असेल, फाईन मारायचा प्रश्न नाही. सोडू कशाला यायचं? ह्यांना अधिकारच नाहीत, ह्यांना अधिकारच नाहीत.
तुमचं काय आता ऐका ना, हे आता हे प्रूफ आहे, आता हे प्रूफ आहे ना, पब्लिक आहे ते पण पण त्याला पब्लिक तुम्हाला
पब्लिकचं नाही, ते त्यांचं चाललेलं काय ते त्यांना माहीत नाही. त्यांनी पण माझ्या माझ्यावर कारवाई होत होती. माझ्यावर कारवाई झाल्यानंतर यांनी भरले नसते. तुम्ही थर्ड पर्सन, तुम्ही तुमची बाजू मांडण्यासाठी त्या माणसाला घेताय, पण ती जर माझी बाजू असती ना वाईट साहेब, तुम्ही थांबवलं मला, तुम्ही थांबवलं, तुम्ही त्यांना सांगताय की तुम्ही थांबवलं, तुम्ही थांबवलं मला.
कारवाई नाही होणार त्याच्यावर दंडारोपण नाही कोणतं आता हे मला माहिती बरोबर आहे.